तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आता ज्या अतिवृष्टीमध्ये ज्या पण शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, असे सर्व शेतकरी मित्रांना आता क्षणाची महत्त्वाची बातमी. आता नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले आहे, दिवाळी अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे आम्ही त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आता यामध्ये काय झालं, अतिवृष्टीमध्ये काही शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले, काहींचे गाय म्हैस पुन्हा पुरामध्ये वाहून गेले, काहींचे घर पडले व काही माणसंसुद्धा पुरामध्ये आपले मृत्यू पावले. आता असे सर्व शेतकऱ्यांना व म्हणजे त्यांच्या घरालासुद्धा आणि जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांचे सर्व पैसे सरकार देणार आहे. आता यामध्ये तुम्हाला एक मी चार्ट दाखवणार आहे. त्या चार्टमध्ये कोणाला किती पैसे भेटणार, म्हणजे आपले हेक्टरी किती पैसे भेटणार, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, फक्त हा व्हिडिओ जो आहे ना शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे चला मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा चार्ट आहे. जर हा चार्ट तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती चार्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंकवरून जॉईन करा आणि चार्ट डाउनलोड करा. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता एकूण मदत किती दिलेली आहे, 6175 कोटीची मदत दिलेली आहे. यामध्ये काय कोरडवाहू क्षेत्र जे आहे, जे कोरडवाहू क्षेत्राचे शेतकरी आहेत त्यांना भेटणार आहे 18,500 हेक्टरी त्यांना प्रति हेक्टरी त्यांना भेटून जाणार आहे. आणि हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 रुपये हेक्टरी त्यांची मदत होणार आहे. आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर त्यांची मदत होणार आहे. आता अशा प्रकारचे चार्ट आहे जे तुम्ही या प्रकारे तुम्हाला तुमची मदत मिळून जाणार आहे बँक खात्यामध्ये. दिवाळी अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तुम्हाला काय करायचं, आता तुम्ही तर KYC BYC सर्व प्रकारे रेडी करून ठेवलेले असेल. आता फक्त पैसे कधी येतील त्याची वाट पाहत आहे सर्व शेतकरी. तर सर्वांना पैसे बँक खात्यामध्ये लवकरच मिळून जातील आणि त्याची काही चिंता करू नका. आणि जर व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा.